नमस्कार मंडळी, जर तुम्हाला या कथेचा आधीचा भाग आवडला असेल तर पुढचा भाग पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब आणि लाईक करा, तसेच बेल आयकॉनवर प्रेस करा व अशा नवीन आणि रोमांचक कथा पाहण्यासाठी आमचे व्हिडिओज पाहत रहा. premache हे बंध अनोखे भाग तेहतीस. वृंदा हळूहळू पायऱ्या चढत त्याच्या रूमकडे जाते. तिच्या हृदयात नुसती धडधड होत होती. आपण कसं असं अचानक जायचं, ते पण तो झोपला असताना. काय विचार करेल तो मला अचानक समोर बघून. पण मी एवढी का घाबरतेय? तो थोडी ना मला खाणार आहे. बायको आहे मी आता त्याची, ती आता माझी पण रूम आहे. वृंदा, लांब श्वास घे, काही होणार नाही. तू पटकन त्याला उठवायचं आणि लगेच रूममधून बाहेर पडायचं. हां, मी हेच करणार. वृंदा स्वतःच स्वतःला समजावत होती. कसंबसं स्वतःला समजावत ती त्याच्या रूमपर्यंत पोहोचते. हिम्मत करून तिने दार वाजवलं तर ते पुढे ढकललं गेलं. एक दीर्घ श्वास सोडून ती हळूच रूममध्ये येते. विराजस मधोमध पालथा उशीला कवटाळून झोपलेला होता. त्याचे केस विस्कटून कपाळावर आलेले. त्या पीच कलरच्या शर्टमधून त्याची जिममध्ये कमावलेली बॉडी उठावदार दिसत होती. वृंदा धडधडत्या हृदयाने हळूहळू चालत त्याच्या बेडजवळ येते. अहो, वृंदा त्याला आवाज देते, पण आवाज एवढा बारीक असतो की त्याला ऐकायला सुद्धा येत नाही. तसं ती परत एकदा आवाज देते, पण तो गाढ झोपला होता. अहो विराजस, वृंदा थोडं मोठ्या आवाजात हाक देते, पण तो हू नाही की चू नाही. विराजस, अहो उठा ना, ती हळूच त्याच्या खांद्याला हात लावून हाक देते. हं, तो झोपेतच असतो. अहो उठा ना, उशीर झाला तर माई आजी रागवतील तुम्हाला. वृंदा परत त्याला हलवत आवाज देते. विराजस तिच्या बांगड्यांची किनकिन आणि तिचा गोड आवाज ऐकून झोपेतच सरळ होतो. डोळे किलकिले करून तिच्याकडे बघतो. अहो उठा आता, गुरुजी येतील थोड्या वेळात, तुम्ही आवरून खाली या. वृंदा त्याला उठलेला बघून लगेच मागे सरकते. विराजस उठून तिच्याकडे बघत राहतो. विराजस, ऐकलत का तुम्ही? तुमचं लक्ष कुठे आहे? ती त्याच्यासमोर चुटकी वाजवून त्याला भानावर आणते. तू तू इथे कशी?
विराजस ती खरंच आली का ह्याची खात्री करण्यासाठी डोळे चोळत परत उघडतो. तुम्हाला उठवायला आले होते. आवरा लवकर, खाली सगळे वाट बघतायत तुमची. वृंदा त्याला निरोप देते. विराजस चेहऱ्यावरून हात फिरवून होकार देतो. तिला समोर बघून खुश होतो. वृंदा तिथून जायला निघते की तो तिला आवाज देतो. वृंदा. तो तिला आवाज देत लगेच बेडवरून उठतो. हां? वृंदा डोळे मिटून आवंढा गिळत स्वतःला नॉर्मल करून हळूच मागे वळून बघते. तो स्माईल करत तिच्या समोर येतो. वृंदा बावरून त्याच्याकडे बघत होती. Thanks. तो तिच्याकडे बघत स्माईल करतो. कशाबद्दल? वृंदा न कळून विचारते. विराजस अजून तिच्या जवळ जातो. वृंदा तशी थोडी मागे सरकणारच की तो तिच्या कमरेत हात घालत तिला जवळ घेतो. विराजस. ती घाबरून डोळे मोठे करून त्याच्याकडे बघते. त्याने अचानक जवळ घेतल्याने त्याचं टी शर्ट पकडते. बायको, दिवसाची एवढी सुंदर सुरुवात केलीस, एक thanks तर बनतोच ना? तो झुकून तिच्या कानात बोलतो. त्याच्या अचानक जवळ येण्याने तिच्या मानेवर त्याचे श्वास जाणवतात तसे तिच्या अंगावर शहारा येतो आणि तिचे डोळे आपोआप मिटले जातात. तिच्या मिटलेल्या काळ्यादाट पापण्या, केस वरती बांधलेले पण चुकारबटा तिच्या डोळ्यांवर आल्या होत्या. त्याने हलक्या हाताने त्या बाजूला केल्या. तिच्या बंद डोळ्यांची त्याच्या स्पर्शाने होणारी हालचाल, रेखीव भुवया, भांगेमध्ये त्याच्या नावाचं कुंकू तिच्या सौंदर्यात अजून भर पाडत होतं. चाफेकळी नाक, गुलाबी धनुष्यबाणे टपोरे ओठ, गाल गुबगुबीत नसले तरी सॉफ्ट होते. गुबगुबीत असणार तरी कसे? तशी बरीच नाजूक होती ती. पण आता साडीत तेच नाजूक रूप जास्त खुलून आलेलं तिचं. विराजस तिचा चेहरा निहाळत होता. थोड्यावेळाने त्याची काहीच हालचाल न झाल्याने ती हळूच डोळे उघडते तसं त्याच्या चेहऱ्यावर मोठं स्माईल येतं.
एवढी सुंदर बायको समोर असणार तर सकाळ तर गोड होणारच ना? तो तिचे वर स्टिक केलेले केस मोकळे करत तिच्या कमरेवरची पकड घट्ट करून तिच्यावर झुकत चेहऱ्यावर फुंकर मारतो. वृंदा शहारून जाते. त्याच्या स्पर्शाने पोटात फुलपाखरू बागडत होते. तिने लगेचच अंग चोरून घेतलं. चेहऱ्यावर लगेचच लाजेची लाली चढली. प्लीज सोडा ना. ती हळूच तिची नजर त्याच्या चेहऱ्यावर स्थिर करत बोलते. अहं. तू मला कालपासून टाळतेस आणि आत्ता पण तेच करतेस? विराजस नाराजीच्या सुरात तिच्या डोळ्यात बघत विचारतो. नाही, मी ते मला तयार व्हायचंय पूजेसाठी म्हणून बोलली. तुम्हाला असं का वाटलं? वृंदा त्याची नजर बघून नजर झुकवत अडखळत कसंबसं उत्तर देते. मी आजचं नाही बायको, कालचं बोलतोय. रात्री मला तुझ्याशी बोलायचं होतं पण तू लगेच निघून गेलीस रूममध्ये. तो परत तक्रार करतो. म मला झोप आली होती, दमली होती म्हणून. ते आता बोला ना, काय झालं? वृंदा नजर वरती करून त्याच्या डोळ्यात बघत विचारते. तसं तो थोडं सिरियस होऊन तिच्याकडे बघत म्हणतो, वृंदा, तू खरंच खुश आहेस ना या लग्नामुळे? तुला मी अचानक काही कल्पना न देता सगळ्यांसमोर लग्नासाठी विचारलं आणि तूही होकार दिलास. तुला काय हवं आहे, तुझी काय इच्छा आहे ते जाणून घ्यायचं राहूनच गेलं. मी तुला, माई आजी आणि सगळ्यांनाच हर्ट केलंय गं माझ्या मूर्खपणामुळे. I am sorry. Viraj's त्याच्या मनात असलेली खंत व्यक्त करत तिची माफी मागतो. वीर. वृंदा त्याच्या गालावर हात ठेवत त्याच्या डोळ्यात बघते. तुम्ही सॉरी नका म्हणू प्लीज. तुम्ही चुकलात पण तुम्ही तुमची चुकी सगळ्यांसमोर मान्य करून ती चूक सुधारलीत. खूप हिंमत लागते आपली चूक मान्य करून ती सुधारण्यासाठी. वृंदा त्याचा पडलेला चेहरा बघून त्याला समजावते.
तू नाही ना रागवली माझ्यावर? तो आशेने तिच्याकडे बघत विचारतो. तशी थोडी रागवली होती, पण स्वतःवर. कारण आपण माई आजी आणि घरच्यांना फसवणार होतो म्हणून राग आलेला मला. ती पण थोडी नाराजीच्या सुरात बोलत त्याच्या पकडीतून बाजूला होते. आणि हे सगळं माझ्यामुळे झालं. माई आजी खूप रागावली आहे माझ्यावर. बोलत पण नाही आहे. तिला कसं समजावू, तिचा राग कसा काढू तेच कळत नाही आहे. तो तिचा हात हातात घेत काळजीने बोलतो. वीर, दुखावल्या तर त्या गेल्या आहेत. पण काळजी नका करू. आपण दोघं मिळून त्यांचा राग काढू. वृंदा विराजसच्या डोळ्यात बघत त्याला विश्वास देते. खरंच तू देशील माझी साथ? तो तिच्या हातावर हात ठेवून प्रेमाने तिला विचारतो. का नाही देणार? आता तर आयुष्यभराची साथ असणार आहे. वृंदा लाजत बोलते. खरंच? तो मिश्किलपणे तिला विचारत तिच्या हातात हात गुंफतो. हम्म. वृंदा त्याच्या हातातून हात सोडून घ्यायचा प्रयत्न करते, पण त्याची पकड अजून घट्ट होते. बायको, I love you. तो तिच्या डोळ्यात बघत तिचा हात ओठांजवळ नेऊन तिच्या हातावर किस करतो. हम्म. वृंदा लाजून नजर झुकवते. म्हणजे? तू पण बोल. तिची हनुवटी वरती करून बोलतो. काय? वृंदा न समजल्याचा आव आणत विचारते. I love you. तो झुकून तिच्या कानात बोलतो. अहं. वृंदा नकार देत पाठमोरी फिरते. का? तुला मी आवडत नाही? तो मागून तिला मिठी मारत विचारतो. वृंदा शहारून जाऊन नाही म्हणून कधी मान हलवते तिचं तिलाच समजत नाही. तुला खरंच मी आवडत नाही? तो तोंड पाडत विचारतो. नाही, तसं नाही, मी आता बोलणार नाही. ती त्याला गैरसमज होऊ नये म्हणून लगेच त्याच्याकडे वळत त्याचा गैरसमज दूर करते. काय नाही बोलणार? तो मुद्दाम मुद्दाम तिला विचारतो. तेच आई. वृंदा डोळे बारीक करून त्याच्याकडे बघते. बोल ना.
तो तिला पुन्हा जवळ घेतो. नाही. ती मान हलवत नकार देते. पण का? तो तिला स्वतःकडे वळवतो. कारण मी पण रागावली आहे तुमच्यावर. तुमचं प्रेम होतं तर मग आधी का नाही सांगितलं? मी किती टेन्शनमध्ये होते. लग्नाची खरेदी, मेहंदी, हळद कोणतंच फंक्शन मला तुमच्यामुळे एन्जॉय करता आलं नाही. किती दडपण होतं मनावर माझ्या. ती लटक्या रागात त्याच्याकडे बघत बोलते. वृंदा, अगं उठला की नाही विराजस? लवकर तयार हो बेटा. मामी तिला हॉलमधूनच आवाज देतात. चला आता पुढचा रोमॅन्स नेक्स्ट पार्टमध्ये. पण त्याआधी तुम्हाला पुढचे अपडेट्स वेळेवर हवे असतील तर तुम्हाला मला फॉलो करावं लागेल. आणि हो, लाईक कमेंट्स पण द्याव्या लागतील, तरच पुढचा पार्ट लवकर ऐकायला मिळेल तुम्हाला. See you.